मस्त छान अशी आपण आज पनीरची भाजी बघणार आहे. हे नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी मराठी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं 2 ते 3 कांदे असे मध्यम आकाराचे उभे कट करून घेतले. ते तव्यावर तेल टाकून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा बघा परतल्यानंतर तिथं आपल्याला एक लाल टोमॅटो टाकायचा आहे आणि वेगळी पेस्ट वगैरे काही करायची नाही टोमॅटोची. आता एकत्र आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि छान असं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टोमॅटो मऊ होतो. आणि छान असं बघा थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे आपला टोमॅटो कांदा मस्त छान असा मऊ होईल आणि भाजीची ग्रेव्ही एकदम छान मस्त बारीक पेस्ट होईल आणि भाजीची ग्रेव्ही पण छान होणार आहे. खूप सुंदर अशी ही पनीरची भाजी लागते, तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि बघा आता मी इथं थोडेसे 6 ते 7 काजू घातलेले आहे आणि भिजत वगैरे काही नाही. आपल्याला जर झटपट बनवायची तर मग तुम्ही ह्या प्रकारे नक्की करून बघा. थोडीशी मगजबी घातलेली आहे आणि 2 हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे 7 ते 8, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला एकत्र भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परत परत काही वेगवेगळा आपल्याला पेस्ट वगैरे करायची गरज नाही. तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर ही पनीरची भाजी होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला झटपट बनवायची तर. आता बघा मसाला गार होऊ दिला, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता आपण छान असं दळून घेणार आहे मसाला. बघा कढई ठेवलेली आहे गॅसवर, आता मसाला छान असा बारीक पेस्ट करून घेतली मी. आणि त्यानंतर बघा आता कढईमध्ये तेल टाकणार आहे. आपल्याला कितपत कसं तेल पाहिजे, कुणी कमी कुणी जास्त कसं वापरतं त्यानुसार आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आहे. बघा इथं मी 1 पावशेर पनीर घेतलेलं आहे, ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि आता बघा मी नंतर आता असे छोटे छोटे त्यांचे काप करून घेतले, म्हणजे चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतले. कढईमध्ये तेल टाकलं, तेल तापल्यानंतर आता आपल्याला थोडे थोडे हे पनीरचे तुकडे असे छान असे तळू द्यायचे आहे आणि छान असे मस्त छान थोडी वेगवेगळ्या प्रकारची टेस्ट भाजीची छान येते. कच्चंसुद्धा मी पनीर भाजीला वापरते, खूप छान टेस्ट येते. आज थोडंसं तळून घेतलेलं आहे आणि बघू शकता आता मस्त आपलं पनीर आता परत थोडंसं राहिलेलं ते सुद्धा मी तळून घेत आहे आणि खूप सुंदर अशी ही भाजी लागते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर मग लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आता बघा आपलं पनीर तळून झालेलं आहे पूर्ण. आता ह्याच कढाईमध्ये आपल्याला भाजीला सुद्धा फोडणी द्यायची आहे, म्हणजे खूप भांडेसुद्धा भरत नाही. आपलं पनीर तळून झालेलं आहे, मी पाण्यात वगैरे काही टाकत नाही. आणि आता बघा तेल तापलेलंच आहे आपलं. तेलामध्ये बघा जिरं टाकलं, 2 तेजपान टाकले आणि बघा आता इथं मी मिरची पावडर घेतलेली आहे. मी तेलामध्ये टाकणार आहे. गॅस इथं एकदम बारीक केलेला आहे आणि पटकन थोडंसं मी पाणी टाकणार आहे, म्हणजे आपली मिरची पावडर करपणार नाही. यामुळे छान अशी मिरची पावडर आपली तेलात पण होते. तुम्ही मिरची पावडरची पेस्टसुद्धा तयार करू शकता. मी डायरेक्ट मिरची पावडर टाकून लगेच थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद पावडर टाकली आणि थोडंसं 1 चम्मच घरातला साठवणीतला काळा मसाला वापरलेला आहे. इथं मी आता थोडंसं किचन किंग मसाला वापरणार आहे, म्हणजे छान अशी चव येते पनीरच्या भाजीला. तुम्हाला स्किप करायचा तुम्ही करू शकता, छान लागतो म्हणून मग मी वापरलेला आहे. आणि आता बघा मसाले छान झाल्यानंतर आता आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे कांद्याची, लसूण, अद्रक, टोमॅटो, ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि जसं मी केलं की मिरची पावडर टाकून लगेच पाणी टाकलं, त्याच्यामुळे मसाले आपले छान असे तेलामध्ये छान होऊन येतात आणि टेस्ट पण भाजीची अजून वाढते. तुम्ही मसाला झाल्यानंतरही वापरू शकतात. थोडीशी वेगवेगळी पद्धत करून बघितली तर मग भाजीलाही टेस्ट वेगवेगळी येते, खाण्यालाही मजा येते. म्हणजे जरी पनीरची भाजी आपण खूप वेळेस खाल्ली तरी वेगवेगळ्या पद्धतीने जर करून बघितली तर टेस्टमध्ये पण फरक पडतो. आता मिक्सरचं भांडं बघा धुवून मी पाणी टाकून घेतलं. आता थोडं झाकण ठेवणार आहे, म्हणजे बारीक गॅसवर छान अशी बघा तरी येते भाजीला. आणि मसाला आपला बघा मस्त असा आता हलवून घ्यायचा परत. मसाला छान असा होण्यात आलेला आहे आणि बघू शकता मस्त तरी पण आलेली आहे भाजीला आपल्या. आणि किती सुंदर बघा, तुम्हाला कितपत पाणी वापरायचं त्यानुसार तुम्ही वापरू शकता. आम्हाला थोडीशी पातळच भाजी लागते म्हणून मी थोडंसं ग्रेव्ही जास्त घट्ट ठेवत नाही, एखाद्या वेळेस ठेवते. पण मग जर बाजरीच्या भाकरीसोबत वगैरे खायची असली तर थोडंसं पाणी थोडं जास्तच वापरावं लागतं. आता बघू शकता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचे आहे. इथं बघा मीठ टाकून घेतलं मी चवीनुसार आणि आपल्या आवडीनुसार बघा मी थोडंसं टोमॅटोवर पण मीठ टाकलं होतं म्हणून भाजीला थोडंसं कमी मीठ वापरलेलं आहे. आता बघा मस्त असं आपला रसा छान असं थोडंसं उकडी येऊ द्यायची आणि बघू शकता बारीक गॅसवर उकडी येऊ द्यायची, मोठ्या गॅसवर मग आपली तरी निघून जाते. आता छान अशी बारीक गॅसवर भाजी एक 5 ते 10 मिनटं शिजल्यानंतर आपल्याला आता पनीर टाकून घ्यायचं आहे. आणि पनीर टाकल्यानंतर पण एक 5 मिनटं आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. खूप सुंदर अशी ही पनीरची भाजी तयार होते, झटपट होते, छान होते. आणि पनीरची भाजी म्हटल्यावर तर प्रत्येकालाच आवडते आणि भाजीला काही सुचलं नाही तर मग झटपट ही भाजी तयार होते. आणि बघू शकता आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसत आहे. मग तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी आवडली का.
आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने माझ्या रेसिपी असतात. बघा आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान असं बघा मस्त आता कोथिंबीर टाकल्याशिवाय तर भाजीला रूप येतच नाही. आता किती छान आपली पनीरची भाजी बघा दिसत आहे आणि बारीक गॅसवर शिजत पण आहे. आणि छान असं बघा मस्त पनीरची भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर बघा दिसायलाही सुंदर दिसते आहे. आणि नक्की तुम्ही करून मला नक्की सांगा भाजी कशी वाटली पनीरची तुम्हाला. आणि बघू शकता आता मस्त पूर्ण आता आपली भाजी, आता मी गॅस इथं बंद केलेला आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता आपण वाढून घेऊयात पनीरची भाजी. नंतर भाजीला थोडासा घट्टपणा तर आलेलाच आहे, पण रसा आहेच थोडासा. मी खूप असं घट्ट मसाला ठेवलेला नाही. बघू शकता मस्त भाजी आपली तयार झालेली आहे पनीरची. तर मग नक्की ट्राय करा आणि मला सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का, रेसिपी आवडते का. श्री स्वामी समर्थ.